नमस्कार मित्रांनो, mohammed rafi साहेब. रफी साहेबांना आठवावं लागत नाही, ते आहेत, सतत आपल्यासोबत आहेत. रफी साहेबांचे गाणे तर अजरामर आहेतच, पण त्यांच्या गाण्याला चेहरा देणारेही अजरामर आहेत. त्यांच्या आवाजानं कित्येक सामान्य हिरोंना असामान्य बनवलं. भारतभूषण, राजेंद्र कुमार, प्रदीप कुमार, जॉय मुखर्जी, विश्वजीत, नवीन निश्चल, अनिल धवन असे अनेक. रफी साहेबांच्या आवाजाचं ऋण आहे या सगळ्या चेहऱ्यांवर, जसं लता दीदींचं त्यांच्या नायकांवर होतं. मित्रांनो, दोन हजार चोवीस हे mohammed rafi साहेबांचं जन्मशताब्दी वर्ष आहे आणि त्यानिमित्तानं Baimanusच्या प्रेक्षकांसाठी आपण Dastan E Rafi या व्हिडिओ मालिकेअंतर्गत वर्षभरापासून त्यांचे भन्नाट किस्से घेऊन आलो आहोत, त्यांच्याविषयी अनेक माहिती घेऊन आलो आहोत. मध्यंतरी काही दिवस काही तांत्रिक अडचणींमुळे रफी साहेबांचे किस्से, त्यांची माहिती आपण तुमच्यापर्यंत घेऊन येऊ शकलो नाही, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. पण आता शेवटचे काही दिवस आपण ही जी मालिका करतोय त्याचे राहिलेत आणि याच काळामध्ये आपण रफी साहेबांचे आणखी काही किस्से जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी Rushikesh More, स्वागत करतो तुमचं Baimanusमध्ये. रफी साहेबांचं गाणं लागलं की मी अधिक क्षणभर डोळे मिटतो. समोर रफी साहेब उभे असलेले दिसतात रेकॉर्डिंग स्टुडिओमध्ये. त्यांच्या पुढे तो मायक्रोफोन आहे. रफी साहेब म्हणतात, मदनजी हिरो कोण है जी? मदन मोहन त्यांना सांगतात, नवीन निश्चल आहे. रेकॉर्डिंग स्टुडिओमध्येच बसलेल्या नवीन निश्चलकडे ते बघतात. ते देखील काही वेळ डोळे मिटतात आणि डोळे उघडताच ते हसतात. तेच त्यांचं निर्व्याज हसणं. आणि मग ते टेकसाठी तयार होतात. संगीत सुरू होतं आणि रफी साहेबांच्या गळ्यातून सूर बाहेर पडतात. तुम जो मिल गए हो तो ये लगता है. तिकडे एवढंच ऐकून नवीन निश्चलचे डोळे मिटतात. त्यांचा जन्म धन्य झालेला असतो. नाही नाही, हे असं घडलेलं मी कुठे ऐकलेलं किंवा वाचलेलं नाही, पण मला खात्री आहे हे असंच झालं असणार प्रत्येक वेळी. जेव्हा त्यांनी भारतभूषणसाठी जिंदगी भर नहीं भुलेगी गायला असेल, राजेंद्र कुमारसाठी मेरे मेहबूब तुझे गायला असेल, प्रदीप कुमारसाठी पाव छू लेने दो गायला असेल, जॉय मुखर्जीसाठी ओ मेरे शाहे खुबा गायला असेल, विश्वजीतसाठी टुकडे हे मेरे दिल के गायला असेल, अनिल धवनसाठी तेरी गलियों में गायला असेल. रफी साहेबांनी त्यांच्या नायकांसाठी अशी अनेक अफलातून आणि अजरामर गाणी गायली आहेत. अशी अगणित रफी गाणी आपण ऐकली आहेत. रफी साहेबांच्या आवाजाशिवाय हे सगळे इमोशन्स पडद्यावरती आले असतं तर विचार करा. विचार करूनच अंगावरती काटा आला ना. म्हणूनच मला वाटतं रफी साहेबांचं कुठलंही गाणं कुठेही कानावरती पडू देत, त्या गाण्याचा नायक कोणीही असू देत, पण त्या गाण्याचा पहिला हिरो रफी साहेब असतील, रफी साहेब राहतील. आपण फक्त एकदा डोळे मिटायचे आणि त्यांना स्मरायचं. बघा पटतंय का ते.